तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर सक्षम अंगणवाडी या योजनेअंतर्गत आता जे राज्यातील 13,595 अंगणवाडी केंद्र आहेत त्यांना आता साहित्य उपलब्ध करून देण्याबाबत एक gr आलेला आहे आणि तो gr आजचाच म्हणजे 10 जानेवारी 2024 2025 रोजीचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता, येथे या GRची डेट जी आहे ती मेन्शन केलेली आहे आणि इथे तुम्ही पाहू शकता त्या GRची जी काही विषय आहे की कशाबाबत शासन निर्णय काढण्यात आलेला आहे त्याविषयीची माहिती येथे दिलेली आहे. तर आता आपण खाली पाहूयात की ही आहे प्रस्तावना, म्हणजेच कोणकोणत्या गरजा पाहून जी प्रस्तावना शासनाकडे केलेली आहे आणि त्या शासनाने या प्रस्तावनाकडे पाहून कोणता शासन निर्णय दिलेला आहे तो आता येथे खाली आहे आणि हा शासन निर्णय आपल्यासाठी महत्त्वाचा असणार आहे. तर चला मग आता आपण पाहूया की या सक्षम अंगणवाडी योजनेअंतर्गत कशा प्रकारची शासन निर्णय जो आहे तो येथे काढण्यात आलेला आहे. तर येथे तुम्ही पाहू शकता, सक्षम अंगणवाडी योजनेअंतर्गत राज्यातील 13,595 अंगणवाडी केंद्रांच्या सक्षमीकरणाकरिता खालीलप्रमाणे एकूण रुपये 129,07,63,680 रुपये इतका रकमेचे म्हणजे एवढ्या रकमेचे सक्षम अंगणवाडी साहित्य किट L1 निविदाधारकाकडून खरेदी करण्यास व त्याकरिता येणाऱ्या खर्चास शासन मान्यता देण्यात येत आहे. तर अशा काही प्रकारची मान्यता ही किट खरेदी करण्यासाठी सक्षम अंगणवाडी या योजनेअंतर्गत अशा प्रकारची मान्यता म्हणजेच या खर्चास शासन मान्यता देण्यात आलेली आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता त्याविषयीचा एक चॅट दिलेला आहे, कशा प्रकारचा खर्च, खरेदी करावयाची सक्षम अंगणवाडी साहित्य किट एकूण संख्या आणि त्याच्यानंतर त्याच्यासाठी लागणारा खर्च याविषयीची या चॅटमध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे, ती तुम्ही पाहू शकता. आता आपण खालील महत्त्वाची माहिती पाहूया की सदर आदेश खालील अटी व शर्तीच्या अधीन राहून निर्गमित करण्यात येत आहेत. म्हणजेच खालील ज्या अटी दिलेल्या आहेत, ज्या शर्ती दिलेल्या आहेत त्याचं पालन करूनच याचा शासन निर्णय जो आहे तो निर्गमित करण्यात आलेला आहे. तर सदर खरेदी करताना निविदेतील अटी व शर्तीची पूर्तता करण्याची तसेच निविदेत स्पष्ट केल्याप्रमाणे स्पेसिफिकेशन पुरवठा केला जाईल याची दक्षता आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना महाराष्ट्र राज्य नवी मुंबई यांनी घ्यावी. सदरचा निधी शासनाच्या विहित धोरणानुसार व कार्यपद्धतीनुसार तसेच उपलब्धतेनुसार खर्च करणे आवश्यक राहील. याची जबाबदारी आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना महाराष्ट्र राज्य नवी मुंबई यांची राहील. उपरोक्त नमूद दर पुढील 3 वर्ष कालावधीसाठी म्हणजेच 2026, 2027, 2028 या 3 वर्षासाठी लागू राहील. त्यानुसार L1 निविदाधारकाकडून केंद्र शासनाकडून केंद्र शासनाकडून मंजूर निधीच्या मर्यादेत सक्षम अंगणवाडी साहित्य किट खरेदी करण्याकरिता दरवर्षी प्रशासकीय मान्यता देण्यात येईल. पुरवठादाराने वरीलप्रमाणे सक्षम अंगणवाडी साहित्याचा पुरवठा व इन्स्टॉलेशन अंगणवाडी स्तरापर्यंत करावा. पुरवठादाराकडून सक्षम अंगणवाडी साहित्य किट विहित कालावधीत संबंधितांना प्राप्त होण्यासाठी पुरवठा करण्याचा अंतिम दिनांक पुरवठाधारकास बंधनकारक करण्यात यावा. तर सक्षम अंगणवाडी साहित्य किट पुरवठा केलेल्या बाबीवर ICDS अंतर्गत वापरासाठी शासनमार्फत पुरवठा असा शिक्का मारलेला किंवा लेबल लावलेला असावा. सक्षम अंगणवाडी साहित्य किट वाटप, पुरवठा व खर्च यामध्ये अनियमितता झाल्यास वा लेखा आक्षेप उद्भवल्यास त्याची जबाबदारी आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना, महाराष्ट्र राज्य, नवी मुंबई यांच्याकडे राहील. सक्षम अंगणवाडी साहित्य किटचा लाभ लाभार्थ्यांना पोहोचवावा या दृष्टीने स्वयंस्पष्ट माहिती अंगणवाडीतील नोंदवह्यामध्ये उत्पादनाचा दिनांक, एकूण पुरवठा, एकूण उपयोग याबाबतची योग्य नोंद ठेवणे इत्यादी बाब उचित मार्गदर्शन सूचना आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना, महाराष्ट्र राज्य, नवी मुंबई यांनी घ्यावी. तर उद्योग, ऊर्जा व कामगार विभागाच्या दिनांक 1 डिसेंबर 2016च्या शासन निर्णयातील खरेदी धोरणातील तरतुदीचे काटेकोरपणे पालन करण्यात यावे. निविदाधारकाकडून निविदा भरताना सक्षम अंगणवाडी साहित्य किटचा जो नमुना आयुक्तालयास सादर केलेला आहे त्याच साहित्याचा पुरवठा पुरवठाधारकाकडून करण्यात आलेला आहे याची शहानिशा आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना, महाराष्ट्र राज्य, नवी मुंबई यांनी करून घ्यावी. तर सन 2024-25 या आर्थिक वर्षात सदर योजनेकरिता खर्च हा केंद्र हिस्सा 60% व राज्य हिस्सा 40% या लेखा शीर्षातून 31 सहाय्यक अनुदाने वेतनेवर या उद्दिष्टाखाली उपलब्ध होणाऱ्या तरतुदीनुसार SN प्रणालीद्वारे भागवण्यात येत आहे. जर तुम्हाला हा PDF GRचा डाउनलोड करायचा असेल तर www.maharashtra.gov या वेबसाईटवरून तुम्ही डाउनलोड करू शकता. तर अशा काही प्रकारचा होता या योजनेविषयीचा gr. तर अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर एक लाईक. अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करून जा.